काँग्रेसनं आपला निवडणूक जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. यामध्ये पाच न्याय आणि तीस गॅरंटी असा आश्वासनांचा पाऊस पाडलेला आहे. सर्वात लक्षवेधी आश्वासन दिसतंय आरक्षणाबाबत. आपलं सरकार आलं तर आरक्षणासाठी असलेली पन्नास टक्क्यांची मर्यादा हटवू, असं खरं तर मोठंच आश्वासन काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलंय. महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून राजकारण आणि समाजकारण पेटलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर काही काळापूर्वी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्षही उभा राहिला होता. जातीच्या संघर्षाच्या तापलेल्या तव्यावर पोळी भाजून घ्यायचा मोह काँग्रेस सारख्या जुन्या राजकीय पक्षाला देखील सुटलेला नाहीये. कारण जातीय समीकरणांचे पडसाद मतपेटीवर पडतात हा इतिहास आहे. याशिवाय काय आहे काँग्रेसच्या जाहीरनाम्यात, सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात मराठा आणि धनगर या आरक्षणावरून आंदोलनं झाली, तशी राजस्थान, हरियाणा आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यांमध्ये देखील झाली. आरक्षण कोर्टाच्या पायरीवर टिकवून ठेवणं हे मुख्य आव्हान असतं. म्हणूनच काँग्रेसनं अमेंडमेंट सुचवत आरक्षणाची मर्यादाच काढून टाकायचं वचन दिलेलं आहे. आता हे घटनेच्या तत्वात आणि कायद्याच्या चौकटीत कसं बसवणार याविषयी घोषणापत्रात अर्थातच उल्लेख नाहीये. आरक्षणाचं आश्वासन तर आहेच आहे, पण त्याबरोबरच इतर पाच न्याय आणि तीस आश्वासनांची खैरात काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला दिसून येते. भाजपमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गॅरंटी आहे. या मोदी गॅरंटीवर कुरघोडी करण्यासाठी काँग्रेसनंही पंचवीस गॅरंटी दिल्या आहेत. ओबीसीचा वादा, गरीब कुटुंबातील एका महिलेला दरवर्षी एक लाख रुपये, महिलांना नोकरीमध्ये पन्नास टक्के आरक्षण अशा काही घोषणा काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आहेत. शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन फॉर्म्युलानुसार एम एस पी कायदा लागू करण्याची गॅरंटी आहे. त्यानंतर श्रमिकांसाठी पंचवीस लाखांचा आरोग्य विमा असेल, मोफत उपचार असतील, डॉक्टर, त्यानंतर औषधं, रुग्णालय, चाचण्या, शस्त्रक्रिया याबाबतच्या घोषणा देखील काँग्रेसनं आपल्या मॅनिफेस्टोमध्ये ऍड केलेल्या आहेत. जमीन नसलेल्यांना जमीन देण्याचं देखील आश्वासन काँग्रेसनं दिलंय. त्यामुळे थोडक्यात अक्षरशः घोषणांचा पाऊसच पाडल्याचं यामध्ये आपल्याला दिसून येतं. आता गॅरंटी कोणकोणत्या आहेत बघा ग्राफिक्स. शेतकरी न्याय गॅरंटी, स्वामीनाथन फॉर्म्युलासह एम एस पी कायद्याची गॅरंटी, पिकांचं नुकसान झालं तर तीस दिवसात पैसे ट्रान्सफर, त्यानंतर कर्जमाफी प्लॅन लागू करण्यासाठी आयोग, त्यानंतर शेतकऱ्यांच्या सल्ल्यानुसारच नवीन आयात निर्यात धोरण आणणार.
शेतकऱ्यांना ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यावरचा जो जी एस टी आहे तो हटवणार. त्यानंतर आता बघा पुढे, नरेंद्र मोदी यांनी महिला सक्षमीकरणासंदर्भात जी काही भूमिका मांडली त्याविरोधात काँग्रेसनं काय न्याय दिलेला आहे बघा. नारी न्याय गॅरंटी असं त्याला नाव देण्यात आलंय. गरीब कुटुंबातील एका महिलेला दरवर्षी एक लाख रुपये, केंद्र सरकारच्या नोकरीमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण, त्यानंतर आशा, मिड डे मील, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अधिक वेतन, त्यानंतर प्रत्येक पंचायतीत एक अधिकार सहेली आणि नोकरदार महिलांसाठी हॉस्टेलची दुप्पट सुविधा. याशिवाय श्रमिक गॅरंटी देखील देण्यात आलेली आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसनं जातीवर आधारित जनगणना, आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा यावरती भर दिल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे जात या मुद्द्याभोवती राजकारण फिरणार. अलीकडेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आनंद शर्मा यांनी जातीच्या मुद्द्यावरून आपल्याच पक्षाला आरसा दाखवला होता. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या तत्वांची आठवण करून दिली होती. पण त्यानंतर देखील काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये काही मुद्दे आवर्जून समाविष्ट केलेले आहेत. अनेक राज्यात पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण नाहीये, त्यामुळे समाजातल्या अनेक घटकांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही. त्यासाठी आंदोलनं देखील सुरू आहेत आणि हाच विचार करून काँग्रेसनं पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे ती मर्यादा रद्द करू, ही मर्यादा वाढवू असं म्हटलेलं आहे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी एक घटना दुरुस्ती करण्यात येईल. ई डब्ल्यू एस साठी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये दहा टक्क्यांचं आरक्षण कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व जाती आणि समुदायांना लागू करू असं देखील जाहीरनाम्यामध्ये नमूद आहे. वर्षभराच्या आत एस सी, एस टी आणि ओबीसींच्या आरक्षित पदांचा जो बॅकलॉग आहे तो भरण्यात येईल. एस सी, एस टी, ओबीसींच्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपमध्ये दुप्पट वाढ करण्यात येईल. त्यांना परदेशात शिक्षण घेण्यासाठी मदत केली जाईल. पीएचडीच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये देखील दुप्पट वाढ केली जाईल असं या मॅनिफेस्टोमध्ये म्हटलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जातनिहाय जनगणना. जाती आणि पोटजातींची आर्थिक सामाजिक स्थिती ही समजून घेण्यासाठी राष्ट्रव्यापी सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणना काँग्रेस सत्तेवर आल्यावर करणार आहे. त्यानंतर जी माहिती समोर येईल त्याच माहितीच्या आधारे योजना लागू करणार असं आश्वासन काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे.
काँग्रेसचा हा जाहीरनामा म्हणजे आश्वासनांची अक्षरशः खैरात आहे. मोदींनी दिलेल्या गॅरंटीला जरी काँग्रेसनं अशा प्रकारे उत्तर दिलेलं असलं तरी ही आश्वासनं काँग्रेस कशी पूर्ण करणार किंवा ती कशी पूर्ण केली जाणार हा मोठा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.